आव्हान मला करायचं आहे की एका बाजूला राहुल गांधींची प्रतिमा घ्या, एका बाजूला मोदींची प्रतिमा घ्या आणि आपलं मतदान हे विचारपूर्वक टाका की देशाचं नेतृत्व कोण करणार आहे. पेठ नाक्यापासून पुण्यापर्यंतचा रस्ता अटल बिहारी वाजपेयींच्या काळात पहिल्यांदा झाला. गावामध्ये एखादा माणूस मेला, त्याचा मड्याला धन द्यायचा असला तर मागच्या 10 वर्षापूर्वी म्हणायचा, भाऊ मुंबईला येतोय, तो मुंबईवरून इथं पोहोचाय 2 दिवस लागायचे, पण खऱ्या अर्थानं 5 ते 6 तासात मुंबईचा माणूस इथं येतोय. ह्याची किमया कुणी केली असेल ती खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने केले. आणि मागच्या 10 वर्षामध्ये पुन्हा काँग्रेसचं सरकार आलं तर त्यांनी परत रस्त्याला हात लावला नाही. आज पुन्हा त्यासाठी खऱ्या अर्थानं मोदीजींना असेल, गडकरीजींना असेल, जन्म घ्यावा लागला आणि पुन्हा आपला रस्ता बघा, जो 4 पदरी होता तो आता 6 पदरी व्हायला लागलाय. मुख्यमंत्री सहाय्यता निधी नावाची योजना या सरकारनं अस्तित्वात केली. असल्यास इथं आदरणीय मंगेश चिवटे साहेब येऊन गेले. अरे त्यांच्या माध्यमातून असा दिवस खडा नाही की त्या दिवशी सर्वसामान्य माणसाला 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 10-10 लाख रुपये मिळत नाही. त्या मुख्यमंत्र्यांचा एक अनुभव सांगतो, भाषण थांबवतो. मी संदीप शेटके नावाची एक व्यक्ती आहे शेण्याची, त्यांची मुलगी शिकत होती इयत्ता 9वीत. तिचा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करायचं होतं आणि मुंबईत तिला भाटिया हॉस्पिटलला 12 लाख रुपये खर्च सांगितला. आपल्या शेण्यातली अवस्था आहे. बापाकडे जमीन 1.5 ते 1.75 एकर आणि तो 12 लाख डॉक्टरांनी खर्च सांगितल्या सांगितल्या खचला. आणि खऱ्या अर्थानं तो व्यक्ती काय करावं सुचलं नाही म्हणून तिथले सरपंच आमचे मित्र विनायक निकम त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे आला आणि असं असं त्यांनी गोष्ट सांगितली की आपण यांना काहीतरी थोडीफार मदत करा, आम्ही सगळ्याच नेत्यांकडे सगळ्या माणसांकडे जातोय. तेव्हा भाऊ म्हणले कुणाकडे जायची गरज नाही, आपण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून स्पेशल केस करू आणि या मुलीला जास्तीत जास्त पैसे मिळवून देऊया. आणि भाऊ मुंबईला गेले आणि मी आवर्जून सांगतो, खरी गोष्ट आहे, भाऊ मुंबईला गेले आणि आपले मुख्यमंत्री गाडीतून असेच बाहेर बसून जाणार एवढ्या भाऊ तिथं पोहोचले. म्हणले साहेब एक सिरियस विषय आहे आणि असं असं भाटिया हॉस्पिटलला आमच्या वावा तालुक्यातली शेणे गावातली इयत्ता 9वीची मुलगीचं बोन ट्रान्सप्लांट करायचं आहे आणि तिला 12 लाख खर्च आहे आणि प्लीज तुम्ही त्या ठिकाणी स्पेशल केस करा, कारण मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं दवाखान्यासाठी 3 लाख रुपये मिळतात, पण इथं 3 लाखात भागणार नाही. अरे त्या मुख्यमंत्र्याला मानावा लागेल, गाडीच्या बोनेटवरती त्यानं सही केली आणि त्या मुलगीसाठी 9 लाख रुपयाची तरतूद खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदेने केली आणि त्या मुलीचं लक्षात ठेवा 12 लाख रुपयाचं operation, bone marrow transplant operation त्या ठिकाणी भाटिया हॉस्पिटल मुंबईला सक्सेस झालं. म्हणून एवढ्या हळव्या आणि चांगल्या काळजाची माणसं खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना त्या माणसांना आपल्याला गती द्यायची आहे, ताकद द्यायची आहे, शक्ती द्यायची आहे आणि त्यांचा उमेदवार म्हणून धैर्यशील दादांना दिल्लीच्या तख्तवरती मोदीजींच्यासाठी सगळ्यांनी.
थांबत असल्यानं मनोगत थांबवतो, रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सागर भाऊ. अतिशय सुंदर असं विवेचन आपण आपल्या भाषणातून या ठिकाणी व्यक्त केलं. यानंतर वाळवा तालुका शिवसेनेचे तालुकाध्यक्ष सन्माननीय सागरभाऊ मुलगुंड यांना विनंती, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महाराष्ट्राची कुलस्वामी आई तुळजा भवानी, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन. आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे आपल्या महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय धैर्यशील माने दादा यांच्या प्रचारार्थ राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाईंची आज कामेरी गावच्या या ऐतिहासिक व्यासपीठावर सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेसाठी उपस्थित असणारे मुंबईहून खास आलेले आमच्या शिवसेना पक्षाचे प्रवक्ते आदरणीय आमचे गुरुवर्य ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दिबा पाटील सर, आपल्या गावचे युवा नेते आदरणीय जयराज दादा, जिल्हा परिषद सभापती आदरणीय जगन्नाथ, एकंदरीत उपस्थित असणारे व्यासपीठ, या सभेसाठी कामेरी व सर्व परिसरातून आले सर्व बंधू आणि भगिनीनो, मगाशी सागरभाऊ बोलता बोलता बोलले, त्यांनी एक उदाहरण दिलं. तेच उदाहरण मी फक्त तुम्हाला डिटेल सांगणार आहे. त्या मुलीचं नाव आहे सेजल गोपाल जाधव. त्या मुलीनं आपल्या पुढच्या वर्षाची फी भरता आली नाही म्हणून जीव दिला. याचं कारण असं होतं मित्रांनो, त्याच्या घरची परिस्थिती अतिशय हलाखीची, बेताची परिस्थिती होती. तिच्या आई वडिलांना तिची फी सुद्धा भरता येत नाही याची जाणीव त्या मुलीला झाली. तिची बहीण रोजगारीच्या मजुरीच्या कामाला जात होती, तरी सुद्धा तिच्या घराचा रोजचा घरखर्च भागत नव्हता आणि त्यामुळे त्या मुलीला ते पाऊल अनावधानानं उचलावं लागलं. पण त्या मुलीनं एक आणि ती चिठ्ठी प्रशासनाच्या हाताला लागली. आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्य पोचला. त्या चिठ्ठीमध्ये एक आशय असा होता की माझ्या आजची जी परिस्थिती आहे.
पण शासनानं जर काय वाटत असेल करावी. या लोकहिताच्या सरकारनं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ बैठक बोलावली. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत. आपल्याला राज्य काय करता येते याच्यावर चर्चा केली आणि खरोखर महाराष्ट्राच्या इतिहासातला एक चांगला निर्णय यातून जन्माला आला, तो म्हणजे पहिलीपासून ते पदवीपर्यंत सर्वच मुलींना शिक्षण करायचा आणि या कायद्यामुळं, या निर्णयामुळं महाराष्ट्रातील आपल्या तमाम येणाऱ्या सर्व लहान मुलींना, भगिनींना आपल्या मोफत शिक्षण या राज्य शासनाच्या वतीने देण्यात येणार आहे.
स्क्रीनला पॉईंट द्या की मला. कुठे गेले ते? ते पण तिथं असतं. कुठे गेलेत ते? इथं आले ना तिकडे पॉईंट चालू करा की. पॉईंट चालू कर म्हणून स्क्रीनला तिथनं पॉईंट दिलेला नाही अजून. दिलेला नाही. चालू आहे म्हणतो. चालू करा मग. किती वाजता
त्याच पद्धतीनं एक दुसरा कायदा महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात, आपला देश हा हिंदुस्थान पुरुष प्रधान संस्कृतीचा देश आहे.
आल्यानंतर?
आज माझ्या असू दे, तुमच्या असू दे, आपल्या नावापुढे आपल्या वडिलांचं नाव लागलं जाते, परंतु या सन्मान द्यायचं ठरवलं आणि आज आपल्या नावापुढं आई नाव, नंतर वडिलांचं नाव, नंतर आपलं नाव, अशा पद्धतीनं आपल्या
अय,
सन्मान देणार हे महायुतीचं शासन आहे.
तिकडचं लाईव्ह संपल्याशिवाय चालू करणार नाही म्हणतोय ते. संपल्याशिवाय चालू करणार.
त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता कक्ष माझ्या मधल्या ऑफिसमधून जवळजवळ नामदार एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यापासून माझ्या एकट्या ऑफिसमधून 2 कोटी 55 लाख रुपये मदत सागरबाबा आम्ही दिलेली आहे.
म्हणला सर. इथलं चालू करू दे की.
मग एका शिवसेनेच्या कार्यालयातून जर कोट्यावधी रुपयाची मदत गेली असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातून किती मदत गेली असेल याचा विचार आपण करावा. सर परवा आली, पेपरला आले, सोशल मीडियात मुख्यमंत्र्यांना आपल्याला ग्राउंडवर उतरावं सांगायचं, आमचा मुख्यमंत्री मुळात रस्त्यावरचा आहे. सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी मजुरांचा आमचा मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री रस्त्यावरचा असल्यामुळं त्याला आम्हाला कुठे उतरायला लागत नाही. त्यांना लोकांची आणि लोकांची कणव आहे. या आपल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात त्यावेळचे नगर विकास मंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे 8 दिवस तळ ठोकून होते. 8 दिवस कोल्हापूर जिल्ह्यात एकनाथ शिंदे साहेब पूर्ण दवाखान्याची टीम घेऊन 8 दिवस मुक्कामी होते. त्यामुळं हा जनतेची कणव असणारा मुख्यमंत्री आहे. आपल्याला या मुख्यमंत्र्यांचे हात बळकट करायचे आहे. आदरणीय नरेंद्र मोदींनी मगाशी सागरभाऊंनी बोलताना विस्तृतपणे सांगितलं, यापुढे अनेक व्यक्ती याच विषयावर बोलणार आहेत, त्यामुळे मी परत रिपीट काय करणार नाही. आपल्याला पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आपल्या देशाची एक उंची विशिष्ट पातळी देऊन ठेवलेली आहे. आपल्याला देशात, जगात एक विश्वगुरु म्हणून आज त्यांच्याकडे बघितलं जाते आणि या माणसाला आपल्याला परत पंतप्रधान पदावर विराजमान करायचं आहे, त्यांचे हात बळकट करायचे आहे आणि त्यांचे हात बळकट करून आपल्या देशाचा पर्याय आपला सार्वजनिक विकास करून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला धैर्यशील मानेंना निवडून संसदेत पाठवायचं आहे. मी आपल्याला शिवसेनेचा पदाधिकारी, तालुका प्रमुख म्हणून एवढंच, 7 तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून सन्माननीय धैर्यशील मानेंना उच्चांकी अशा मताने आपण संसदेत पाठवावं आणि पुन्हा एकदा मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी पाहून याच व्यासपीठावर 4 जूनला विजयाचा जल्लोष आपण करावा या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सागर भाऊ. आपण या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राष्ट्रवादी सहर्ष शिवाजी पवार दादा रेठरे, आपलंही स्वागत आहे. रमिशा आपलंही स्वागत. राजाभाऊ गुरव मुशी, राजकुमारी उपनेते शिवसेना, ओंकार खडके आणि मित्र विजय पाटील काका, उद्धव जाधव, जागर पाटील, जयराम बापू, आकाश गावडे, तानाजी पवार, डेप्युटी सरपंच रेठेधरण, प्रवीण पाटील, संभाजी पाटील, रघुनाथ पवार, ऐकुडी खुर्द, सचिन पाटील, मानसिंग निकम, संतोष पाटील.